कोणतेही औषध घेताना चुकूनही हे सात पदार्थ खाऊ नका, अन्यथा होतील भयंकर परिणाम. काही पदार्थांचं कॉम्बिनेशन हे प्रत्येक वेळी बरोबरच ठरेल असं नाही, याचा आपल्या आरोग्यावर वाईट परिणामही होऊ शकतो. म्हणून कोणतेही डॉक्टर आपल्या रुग्णांना औषध वेळेवर घेण्यासोबतच आहारावरही लक्ष देण्यास सांगतात, कारण आजारी असताना आपण जे खातो त्याचा आपल्या औषधांवरही प्रभाव पडत असतो. अशात औषध घेताना कोणते पदार्थ किंवा कोणते पेय टाळले पाहिजे हेही डॉक्टर सांगतात. चला तर मग आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत आपण औषध घेण्यासोबत कोणकोणते पदार्थ टाळले पाहिजे. नंबर एक, केळी. आजारी असताना अनेकदा लोक केळी खातात. केळीमध्ये असणारं पोटॅशियम आरोग्यासाठी फायदेशीर असतं, पण जर तुम्ही ब्लड प्रेशरची औषधे घेत असाल, जसे की कॅप्टोप्रिल, एन्जिओटेन्सिन इत्यादी घेत असाल तर केळीसहित इतरही पोटॅशियम असलेली फळे किंवा पदार्थ खाऊ नये, याने हृदयाचे ठोके वाढू शकतात. नंबर दोन, आंबट फळं. जेव्हा तुम्ही औषधे घेता तेव्हा आंबट फळं खाऊ नये. आंबट फळं पन्नासपेक्षा अधिक औषधांना प्रभावित करू शकतात. याने शरीरात वेगवेगळ्या समस्या निर्माण होऊ शकतात. या समस्या टाळण्यासाठी औषधे घेत असाल तर लिंबू, संत्री, द्राक्ष, लोणचं, चिंच इत्यादी पदार्थ खाणं टाळलं पाहिजे. नंबर तीन, चहा, कॉफी. औषधे ही गरम गोष्टींमुळे खराब होतात. औषधांचं कोटिंग आधीच गरम पाण्यासोबत नष्ट होतं आणि त्याचा योग्य तो फायदा तुम्हाला मिळत नाही. अशात बरं होईल की तुम्ही चहा, कॉफी किंवा कोणत्याही मग गरम पदार्थासोबत किंवा पेयासोबत औषध घेऊ नये. औषधे थंड किंवा नॉर्मल पाण्यासोबतच घ्यावीत. नंबर चार, डेअरी प्रॉडक्ट्स. डेअरी उत्पादने जसे की दूध, पनीर, दही आणि मलाईसारखे पदार्थ तुमच्या शरीरात काही अँटीबायोटिक औषधांचा प्रभाव निकामी करू शकतात. दुधातील कॅल्शियम आणि मॅग्नेशियम यासारख्या खनिजांनी प्रोटीनसोबत काही रिॲक्शन होतात, याने काही औषधांचा प्रभाव कमी होतो. नंबर पाच, अल्कोहोल. अल्कोहोलसोबत औषधे अजिबात घेऊ नये. औषधांमध्ये असे अनेक केमिकल्स असतात जे अल्कोहोलसोबत रिॲक्शन करू शकतात. अशात औषधांचा फायदा होण्याऐवजी याने जीवाला धोकाही होऊ शकतो. म्हणून जर तुम्ही औषधे घेत असाल तर अल्कोहोलचं सेवन टाळलं पाहिजे. नंबर सहा, कोल्ड्रिंक्स. सोडा आणि कोल्ड्रिंक्ससोबत औषधे घेण्याची चूक अजिबात करू नका. अशात औषध तुमच्यासाठी नुकसानकारक ठरू शकतं. अशा प्रकारे हे पदार्थ कोणत्याही आजाराची औषधे घेताना किंवा घेतल्यानंतर खाऊ नयेत, अन्यथा आरोग्याच्या भयंकर समस्यांना तोंड द्यावे लागेल. तर मंडळी, हे होते पदार्थ जे तुम्ही औषधांसोबत जर घेतले तर तुमच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. म्हणून हे पदार्थ औषधे घेताना प्रकर्षाने टाळले पाहिजे. तर मग तुम्हाला ही माहिती कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि गरजवंतांपर्यंत शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा. पुन्हा भेटू अशीच नवीन माहिती घेऊन नवीन व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद.